व्हिडिओ आहे, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. मागील व्हिडिओमध्ये आपण सहकारविषयक काही प्रश्न बघितले होते. PDCC बँकेच्या लेखनिक पदासाठी सिलेबसमध्ये banking व सहकार हा टॉपिक आहे. त्यात आपण मागील व्हिडिओमध्ये सहकार या विषयावरील एक सराव प्रश्नपत्रिका बघितली. आता आपण banking या विषयावरती काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. सराव प्रश्नपत्रिका आपण बघणार आहोत. तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कृपया स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी यात नमूद केलेले आहेत. तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली? पर्याय आहेत ए 25 मार्च 1947, बी 1 एप्रिल 1935, सी 17 डिसेंबर 1937 आणि डी इतर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी 1 एप्रिल 1935. पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण केव्हा झाले? पर्याय आहेत ए 2 सप्टेंबर 1950, बी 1 जानेवारी 1949, सी 19 मार्च 1947, डी 26 जानेवारी 1950. योग्य उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो बी 1 जानेवारी 1949. पुढील प्रश्न, भारताची पहिली बँक कोणती? ऑप्शन्स आहेत A Reserve Bank of India, B Andhra Bank, C Bharatiya State Bank, D Bank of Hindustani. इथे टायपिंग मिस्टेक झालेला आहे, बँक ऑफ हिंदुस्तान जी आहे, हिंदुस्तान. तर योग्य पर्याय मित्रांनो D Bank of Hindustani. Next पेजवरती जे आहे याचं उत्तर आहे, भारतातील पहिली बँक जी आहे ती आहे बँक ऑफ हिंदुस्तान. पुढील प्रश्न, banking जगात KYCचा विस्तार काय आहे? ऑप्शन्स आहेत A keep your credibility, B know your credibility, C keep your customer, D know your customer. योग्य उत्तर आहे मित्रांनो option D know your customer. KYCचे संक्षिप्त रूप जे आहे ते आहे नो your customer. पुढील प्रश्न, कोणत्या बँकेने प्रथम बायोमेट्रिक ATM स्थापित केले? Option A State Bank of India, B Punjab National Bank, C Union Bank, D Dena Bank. योग्य उत्तर आहे बी पंजाब नॅशनल बँकेने प्रथम बायोमेट्रिक ATM स्थापित केले.
पुढील प्रश्न आहे, आपल्या देशात महागाई नियंत्रित करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँक खालीलपैकी कोणते उपाय करते? Option A, repo reverse repo दर वाढवणे, बी, CRR वाढ, सी, SLRमध्ये वाढ, डी, पैशांचा पुरवठा संकुचन. योग्य उत्तर आहे मित्रांनो रेपो रिव्हर्स रेपो दर वाढवणे. RBI देशात महागाई नियंत्रित करण्यासाठी रेपो रिव्हर्स रेपो दर वाढवते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इलेक्ट्रॉनिक banking वितरण चॅनल नाही? ऑप्शन आहे A, internet banking, B, mobile phone banking, C, mobile van, D, telebanking. योग्य उत्तर जे आहे ते मित्रांनो मोबाईल व्हॅन. पुढील प्रश्न आहे, UPIचे पूर्ण रूप काय आहे? Option A, unified payment interface, B, universal payment identity, C, unified personal interface, D, universal processing interface. योग्य उत्तर आहे ते मित्रांनो A, unified payment interface. UPIचे पूर्ण रूप जे आहे ते ए. पुढील प्रश्न, IMPSचे पूर्ण रूप काय आहे? Option A, internet money processing system, B, immediate payment system service, C, instant mobile payment system, D, Indian money processing service. योग्य उत्तर आहे मित्रांनो option B, immediate payment service. पुढील प्रश्न, RTGSचे पूर्ण रूप काय आहे? Option A, real time general system, B, real time growth service, C, real time gross settlement, D, rapid transaction government system. योग्य उत्तर आहे मित्रांनो option C, real time gross settlement. पुढील प्रश्न आहे, NEFTचे पूर्ण रूप काय आहे? Option A, national electronic fund transfer, B, national easy funds transfer, C, net electronic fund tracking, D, national e fund transaction. योग्य उत्तर आहे मित्रांनो option A, national electronic funds transfer. पुढील प्रश्न आहे, NPCIचे पूर्ण रूप काय आहे? ऑप्शन्स आहेत A, national payment control interface, B, national processing corporation of India, C, national payment corporation of India, D, national public credit institution. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, NPCIचे पूर्ण रूप आहे national payment corporation of India.
पुढील प्रश्न आहे, NEFT व्यवहार कसे केले जातात? ऑप्शन ए 24/7 तात्काळ व्यवहार, बी वेळेनुसार बॅचमध्ये, सी केवळ सकाळी, डी फक्त रविवार वगळून. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी वेळेनुसार बॅचमध्ये NEFT व्यवहार केले जातात. पुढील प्रश्न आहे, RTGS प्रणाली कोणत्या प्रकारच्या व्यवहारांसाठी उपयुक्त असते? यासाठी ऑप्शन्स आहेत ऑप्शन ए लहान रक्कम, बी किरकोळ व्यवहार, सी मोठ्या रक्कम व्यवहार 2 लाखांपेक्षा जास्तचे, डी फक्त सरकारी व्यवहार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सी RTGS प्रणाली ही मोठ्या रकमेच्या व्यवहारांसाठी आणि यासाठी मिनिमम लिमिट जी आहे ती 2 लाख, 2 लाखांपेक्षा जास्त रकमेचा आपण RTGS करत असतो. पुढील प्रश्न आहे, IMPSचा उपयोग कशासाठी होतो? ऑप्शन ए फक्त ATMमध्ये, बी फक्त कागदी व्यवहारासाठी, सी तत्काळ ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करण्यासाठी, डी चेक क्लिअर करण्यासाठी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी तात्काळ पैसे ट्रान्सफर करण्यासाठी. जो योग्य पर्याय आहे तो आहे सी. पुढील पेजवरती उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, NPCI कोणती प्रणाली चालवते? NPCI आपण बघितलं, National Payment Corporation of India कोणती प्रणाली चालवते? ऑप्शन आहेत UPI, B RTGS, C NEFT, D CTS. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो UPI, option A. पुढील प्रश्न आहे, UPI व्यवहारासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता असते? Option A passport, B debit card, C UPI ID and PIN, D PAN card. आपल्याला ही माहिती उत्तर नक्कीच माहीत असेल मित्रांनो. योग्य उत्तर जे आहे ते UPI ID आणि पिन, ऑप्शन सी. UPI व्यवहारासाठी UPI ID आणि पिनची आवश्यकता असते. त्यानंतर पुढील प्रश्न, ATMचे पूर्ण रूप काय आहे? ऑप्शन्स आहेत A automated teller machine, B any time money, C all time machine आणि डी जे ऑप्शन आहे ते मित्रांनो नेक्स्ट पेजवरती आलेलं आहे, डी ॲक्टिव्ह ट्रान्झॅक्शन मेथड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे A automated teller machine. ATMचे पूर्ण रूप जे आहे ते ऑटोमेटेड टेलर मशीन.
पुढील प्रश्न अगदी बेसिक असा प्रश्न आहे मित्रांनो. RBI म्हणजे काय, म्हणजेच RBIचा फुल फॉर्म. ऑप्शन इथे दिलेले आहेत. Option A Regional Bank of India, B Reserve Bank of India, C Registered Bank of India, D Rural Bank of India. योग्य उत्तर आहे मित्रांनो option B Reserve Bank of India. त्यानंतर पुढील प्रश्न आहे IFSC code म्हणजे काय, IFSC कोडचा फुल फॉर्म काय? ऑप्शन दिलेले आहेत A International Financial System Code, B Indian Financial System Code, C Internal Finance Service Code, D Indian Foreign Service Code. योग्य उत्तर आहे मित्रांनो option B Indian Financial System Code. IFSC कोडचा जो फुल फॉर्म आहे तो आहे option B Indian Financial System Code. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, जरा PDF वर खाली झालेली आहे. PDF मी टेलिग्राम ग्रुपवरती टाकणार आहे, त्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा फॉलो करा, जॉईन करा. पुढील प्रश्न आहे, चेक बाउन्स झाल्यास शिक्षा कोणत्या कायद्यानुसार होते? ऑप्शन ए आहे IPC, option B आहे ग्राहक संरक्षण कायदा, ऑप्शन सी आहे NI act 1881, D banking कायदा. या प्रश्नाचं योग्य पर्याय जो आहे मित्रांनो तो आहे सी NI act, म्हणजेच नेगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट 1881 इथे दिलेला आहे. चेक बाउन्स झाल्यास या कायद्यानुसार शिक्षा होते. NPCIचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन दिलेले आहेत. Option A Navi Delhi, option B Kolkata, option C Mumbai, option D Hyderabad. योग्य उत्तर जे आहे ते मित्रांनो मुंबई येथे NPCIचे मुख्यालय आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे CRR म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत A cash reserve ratio, B central reserve regulation, C cash return rate, D credit reserve record. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो A cash reserve ratio. CRR म्हणजे कॅश रिझर्व्ह रेशिओ. त्यानंतर पुढील प्रश्न आहे SLR म्हणजे काय? SLRचे फुल फॉर्म काय? ऑप्शन इथे दिलेले आहेत statutory liquidity ratio, B standard lending rate, C special liquidity rule, D secured loan ratio. योग्य उत्तर आहे मित्रांनो स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशिओ, SLRचे फुल फॉर्म.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे, मायकर कोडचा उपयोग कशासाठी होतो? पर्याय दिलेले आहेत ए मोबाईल व्यवहार, B cheque clearing, C Aadhaar linking, D loan processing. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चेक क्लिअरिंगसाठी मायकर कोडचा उपयोग होतो. त्यानंतर पुढील प्रश्न, चालू खाती म्हणजेच करंट अकाउंट कोणासाठी असतात? ऑप्शन आहेत ए विद्यार्थ्यांसाठी, बी नोकरदार, सी व्यावसायिक, डी शेतकरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी व्यावसायिक. तर करंट अकाउंट जे आहे ते व्यवसायासाठी असतात, व्यावसायिकांसाठी असतात. पुढील प्रश्न आहे, बँकेचे NPA म्हणजे काय? ऑप्शन्स खाली आहेत A net profit assessment, B non performing asset, C national property agreement, D non payment account. योग्य उत्तर आहे मित्रांनो बी, ऑप्शन बी, NPAचा full form non performing asset. पुढील प्रश्न आहे, मुद्रा योजनेचा उद्देश काय आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए शैक्षणिक कर्ज, शिक्षण कर्ज, बी वाहन कर्ज, सी सूक्ष्म व्यवसायांसाठी कर्ज, डी घर खरेदीसाठी कर्ज. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, मुद्रा योजनेचा उद्देश आहे सूक्ष्म व्यवसायासाठी कर्ज. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, नाच प्रणालीचा उपयोग कशासाठी होतो? ए आंतरराष्ट्रीय व्यवहारासाठी, बी थेट अनुदानासाठी, सी चेक क्लिअरिंगसाठी, डी ऑटो डेबिट EMIसाठी. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी ऑटो डेबिट EMIसाठी. पुढील प्रश्न आहे, UPI व्यवहारात VPA म्हणजे काय? Option A virtual PIN access, B verified payment account, C virtual payment address, D value payment authority. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो option C virtual payment address. पुढील प्रश्न आहे, AEPS प्रणालीमध्ये कोणती गोष्ट वापरली जाते? ऑप्शन आहेत आधार क्रमांक, B IFSC code, C PAN card, D debit card. योग्य उत्तर आहे मित्रांनो आधार क्रमांक. AEPS प्रणालीमध्ये आधार क्रमांक वापरला जातो. भारतातील सर्वप्रथम पेमेंट बँक कोणती? पर्याय आहेत A Airtel payments bank, B Paytm payments bank, C Jio payments bank, D India post payment bank. योग्य उत्तर आहे मित्रांनो ए एअरटेल पेमेंट्स बँक ही भारतातील सर्वप्रथम पेमेंट बँक होती.
पुढील प्रश्न आहे, QR कोडमध्ये QRचा अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A quick recharge, B quick reference, C quick response, D quick report. योग्य उत्तर आहे मित्रांनो option C quick response. QR कोडचा अर्थ आहे क्विक रिस्पॉन्स. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, MSMEचे पूर्ण रूप काय आहे? ऑप्शन्स आहेत A medium scale manufacturing enterprise, B micro small and medium enterprises, C market survey and management enterprise, D multiple saving and money enterprise. योग्य उत्तर आहे मित्रांनो option B micro small and medium enterprises. पुढील प्रश्न, डिजिटल इंडिया मोहिमेत banking क्षेत्राचा काय सहभाग आहे? ऑप्शन्स आहेत ए अधिक शाखा उघडणे, बी कॅश व्यवहार वाढवणे, सी डिजिटल व्यवहार वाढवणे, डी चेक व्यवहार बंद करणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी डिजिटल व्यवहार वाढवणे. नेक्स्ट पेजवरती उत्तर इथे दिलेलं आहे. डिजिटल इंडिया मोहिमेत banking क्षेत्राचा काय सहभाग आहे, तर यात डिजिटल व्यवहार वाढवणे, ऑप्शन सी. पुढील प्रश्न आहे, EMI म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत A equal monthly instalment, B easy money interface, C earning monthly income, D electronic money input. योग्य उत्तर आहे option A equal monthly instalment. पुढील प्रश्न आहे, स्विफ्ट कोडचा वापर कोणत्या व्यवहारात होतो? ऑप्शन ए देशांतर्गत व्यवहार, बी फक्त RTGSसाठी, सी आंतरराष्ट्रीय व्यवहारासाठी, डी मोबाईल व्यवहारासाठी. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी आंतरराष्ट्रीय व्यवहारासाठी स्विफ्ट कोडचा वापर होत असतो. पुढील प्रश्न, प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग म्हणजे काय? PSL म्हणजेच प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग म्हणजे काय? याचे ऑप्शन्स आहेत ए सर्वसामान्यापासून दूर ठेवलेले कर्ज, बी उद्योगांना दिले जाणारे विशेष कर्ज, सी कृषी लघुउद्योग शिक्षण अशा क्षेत्रातील कर्ज, डी परदेशी संस्थांना दिले जाणारे कर्ज. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी कृषी लघुउद्योग शिक्षण अशा क्षेत्रातील कर्ज. उत्तर खाली दिलेलं आहे ऑप्शन सी.
पुढील प्रश्न आहे, RTGSमध्ये व्यवहार करण्यासाठी किमान मर्यादा किती आहे? ऑप्शन आहे ए 1000, बी 2 लाख, सी 50,000, डी 5 लाख. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी 2 लाख रुपये. RTGSमध्ये व्यवहार करण्यासाठी किमान मर्यादा 2 लाख रुपये आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या खात्यात व्याज मिळत नाही? ऑप्शन दिलेले आहेत ए बचत खाते, बी मुदत ठेव खाते, सी चालू खाते, डी आवर्ती ठेव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी चालू खाते. करंट खात्यात आपल्याला बँकेकडून व्याज मिळत नाही. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या योजनेत सरकार अपघाती विमा देते? ऑप्शन्स आहेत A PMAY, B PMJJBY, C PMSBY आणि ऑप्शन डी जे आहे ते मित्रांनो नेक्स्ट पेजवरती आहे PMKVY. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी PMSBY या योजनेत सरकार अपघाती विमा देते. ऑप्शन उत्तर जे आहे ते पुढील पेजवरती गेलेलं आहे ऑप्शन सी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. त्यानंतर डिजिटल व्यवहार वाढवण्यासाठी सरकारने कोणती योजना आणली होती? Option DigiMoney, B Bhim, C Swachh bank, D Pay Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो option B Bhim, Bharat interface for money याचे लॉंग फॉर्म आहे. डिजिटल व्यवहार वाढवण्यासाठी सरकारने भीम योजना आणली होती. त्यानंतर ATMमध्ये पिनचा अर्थ काय, म्हणजेच पिनचा लॉंग फॉर्म. ऑप्शन आहेत A personal interest number, B personal identification number, C public identity number, D protected input number. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो option B personal identification number. तर पुढील प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम नॅशनलायझेशन म्हणजेच राष्ट्रीयकरण कधी झाले? ऑप्शन दिलेले आहेत ऑप्शन ए 1947, ऑप्शन बी 1955, ऑप्शन सी 1969, ऑप्शन डी 1980. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो 1969मध्ये सर्वप्रथम नॅशनलायझेशन राष्ट्रीयकरण झाले.
पुढील प्रश्न आहे, लीड बँक संकल्पना कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत ए विमा, बी परदेशी बँक, सी जिल्हानिहाय banking व्यवसाय, डी चेक प्रक्रिया. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी जिल्हानिहाय banking विकास. पुढील प्रश्न आहे, रेपो रेट वाढल्यास काय होतो? ए बँकांचे कर्ज स्वस्त होते, बी बँका अधिक कर्ज देतात, सी कर्ज महाग होते, डी व्याज बंद होते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कर्ज महाग होते रेपो रेट वाढल्यास. पुढील प्रश्न आहे, CTS म्हणजे काय? ऑप्शन्स आहेत cheque truncation system, B central transaction service, C cash transfer security, D credit timing scheme. Option आहे मित्रांनो ए जो पर्याय आहे तो बरोबर आहे. चेकचं जे काही CTS म्हणजे काय, तर ते आहे चेक ट्रुकेशन सिस्टीम. सॉरी, इथे बहुतेक उच्चार चुकत आहे. ऑप्शन ए बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे, IFSC कोडमध्ये किती अंक अक्षरे असतात? ऑप्शन दिलेले आहेत ऑप्शन ए 10, बी 12, सी 11, डी 9. योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी IFSC कोडमध्ये एकूण 11 अक्षरे अंक असतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, RBIकडून मॉनिटरी पॉलिसी किती वेळा जाहीर केली जाते? ऑप्शन ए दर महिना, बी वर्षातून एकदा, सी तिमाही, डी 6 महिन्यांनी. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी तिमाही म्हणजेच क्वार्टरली. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, आर्थिक समावेशन फायनान्शियल इन्क्लुजन याचा मुख्य हेतू काय आहे? ऑप्शन जे आहेत ते आहे उद्योगांना परवडणारे कर्ज, ऑप्शन ए. ऑप्शन बी आहे banking सेवा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे, सी कर संकलन वाढवणे, डी परदेशी गुंतवणूक. योग्य उत्तर आहे मित्रांनो बी banking सेवा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे. प्रश्नवरती आहे, आर्थिक समावेशन फायनान्शियल इन्क्लुजन याचा मुख्य हेतू काय आहे? तर banking सेवा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जवळपास 51 प्रश्न बघितले आहेत. बाकी काही प्रश्न आहेत महत्त्वाचे, ते आपण पुढील भागामध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.